नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तर annasaheb patil mahamandal योजनेतून महाराष्ट्रामध्ये 1 लाख उद्योजकांचा टप्पा आपण पार केलेला आहे आणि याच्यावरती मी मागच्या वेळेला व्हिडिओ बनवलेला होता. तर या उद्योजकांना आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये किती कोटीचं कर्ज वाटप झालं आणि किती कोटी त्यांना व्याज परतावा त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला हे आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. अजूनही कोणी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला नेहमी आपण आणत असतो. तर लक्षात घ्या की annasaheb patil mahamandal योजना ही व्यवसायासाठी योजना आहे, उद्योगासाठी योजना आहे, सर्वांना माहिती आहे. बरेच महाराष्ट्रामधील तरुण हे आपल्या annasaheb patil महामंडळातून त्यांनी कर्ज प्रकरण केलेलं आहे आणि आत्ताच 1 लाख उद्योजकांचा टप्पा आपण महाराष्ट्रामध्ये पार केलेला आहे. तर ह्या 1 लाख उद्योजकांना एक्झॅक्टली annasaheb patil महामंडळातून जे विविध बँक आहेत, मग त्या सहकारी बँक असतील, कोऑपरेटिव्ह बँक असतील किंवा नॅशनलाइज बँक असतील, राष्ट्रीयकृत बँक असतील, यांनी ह्या विविध बँकांच्या माध्यमातून जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 8,500 कोटीचं कर्ज वाटप केलेलं आहे. हे लक्षात घ्या की खूप मोठी अचिव्हमेंट आहे. म्हणजे 8,500 कोटीच्या आसपास हे कर्ज वाटप डिस्बर्समेंट बँकेतून हे लाभार्थींनी त्या उद्योग व्यवसाय उभा करण्यासाठी बँकेतून कर्ज प्रकरण केलेलं आहे. तर ह्या लाभार्थ्यांना ज्यांनी ज्यांनी ही बँकेतून कर्ज घेतलेलं आहे तर त्या लाभार्थ्यांना एक्झॅक्टली शासनाने म्हणजे महामंडळाने व्याज परतावा किती कोटी दिला हे जाणून घेणे महत्वाचं आहे. तर ह्या सदर लाभार्थ्यांना म्हणजे 1 लाख उद्योजक जे आपल्या annasaheb patil महामंडळातून जवळजवळ घडलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, ह्या उद्योजकांना महामंडळाने जवळजवळ 850 कोटीच्या आसपास हे व्याज परतावा त्यांच्या खात्यामध्ये थेट जमा करण्यात आला आहे. खूप मोठी अचिव्हमेंट आहे, लक्षात घ्या की 850 कोटीच्या आसपास व्याज परतावा हे लाभार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये जे महामंडळ योजना केलं त्यांना देण्यात आलेला आहे. आणि बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की महामंडळातून कर्ज होत नाहीयेत, महामंडळामध्ये हे प्रॉब्लेम आहेत, महामंडळात व्याज परतावा लवकर मिळत नाही. त्यांच्यासाठी मी सांगतो की माझ्या ऑफिसला रोज 1-2 केस असे येतात की जे कुठेतरी काय ते प्रकरण केलेलं असतं, कुणाकडे तरी ऑनलाईन प्रोसेस केलेली असते आणि त्यांना व्याज परतावा महामंडळाकडून मिळालेला नसतो, 6 महिने मिळाला नसतो, 1 वर्ष मिळाला नसतो. त्याचं कारण पण तसेच असतात. मला व्हिडिओच्या खाली कमेंट सुद्धा मी बघत असतो. तर अशा कमेंटमध्ये कमेंट असं असतं की तुम्ही एवढे व्हिडिओ बनवता युट्यूब चॅनलला, तुमच्या महामंडळाबद्दल बरंच काय सांगता, मग होल्ड का पडतं याचं कारण सांगा की आम्हाला, होल्ड कसा काढायचं हे सांगा की आम्हाला. मी त्या लाभार्थ्यांना किंवा सगळ्याच महाराष्ट्रातल्या लाभार्थ्यांना सांगतो की होल्डचं हे कारण नसतं, विविध कारण आहेत होल्ड पडण्याची. जर मी ते त्याच्यावरती व्हिडिओ बनवला तर ते शक्य नाही आपल्याला, ते इम्पॉसिबल आहे. त्यामुळे लक्षात घ्या की होल्ड पडण्याचं कारण, समजा सँक्शन लेटर तुमचं होल्ड पडलं असेल, तुमचा क्लेम होल्ड पडला असेल, तर होल्ड पडण्याचे कारण प्रचंड आहे. त्यामुळे लक्षात घ्या की जिथं तुम्ही ऑनलाईन प्रोसेस करताय तो ऑनलाईन प्रोसेस करणारा माणूस व्यक्ती कोण आहे, त्याला खरंच त्यातलं कळतं का हे तपासून घेणं गरजेचं आहे. कारण मी ज्या वेळेला माझा एक्सपिरियन्स रोजचा सांगतोय, मी आता जवळजवळ माझ्या ऑफिसला प्रचंड लोक येतात, फ्लो आहे, पण त्याच्यामधले एक दोन केसेस हा चुकलेले असतात, कुठेतरी प्रकरण केले असतात ते चुकलेले असतात आणि याचा मनस्ताप त्या लाभार्थ्यांना होतो, महामंडळाला, सगळ्यांनाच होतो. कारण जर व्याज परतावा तुम्हाला मिळाला नसेल, आता कालच एक उदाहरण सांगतो तुम्हाला, सहज योगायोगानं माझ्याकडे ती लाभार्थी आले भेटायला आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितले की साहेब असं झालं, आम्ही एक वर्षापूर्वी कर्ज प्रकरण केलंय, ह्या या व्यक्तीकडे सगळं डॉक्युमेंट दिले, XYZ document या व्यक्तीकडे डॉक्युमेंट दिले आणि आम्हाला अजून एक वर्षाला व्याज परतावा नाही. मग त्यांना म्हणलं तुमचं काय होल्ड बिल्ड आहे का? हा म्हणले साहेब बहुतेक आमचं होल्ड आहे असं त्यांना सांगितलेलं आम्हाला, पण ते होल्ड पण निघणं झाले अजून. म्हणजे लक्षात घ्या, एकतर होल्ड पडलं नाही पाहिजे आणि पडलं तर त्या त्या व्यक्तीला ते होल्ड काढता येत नाही, मग व्याज परतावा महामंडळ कसा मिळेल? नाही मिळणार. ज्या अर्थी 1 लाख उद्योजक महामंडळातून घडलेत त्यातल्या बरेच जणांना व्याज परतावा हा चालू आहे. आता तुम्हाला मी सांगितलं की 850 कोटी व्याजापोटी महामंडळाने त्या लाभार्थ्यांच्या खात्यात दिलेले आहेत, म्हणजे वाटलेले आहेत. हे कोणाला दिले? लाभार्थ्यांनाच दिलेत. म्हणजेच काय की योजना खूप चांगली आहे आणि काही लोक, ठराविक लोक ह्या योजनेला, annasaheb patil mahamandal योजनेला बदनाम करायचं काम करतात. म्हणजे व्याज परतावा व्यवस्थित येत असताना हा थोडंफार विलंब होऊ शकतो, शेवटी शासनाची योजना आहे, थोडं 1 महिन्याचे 2 महिने तुम्हाला होऊ शकतात व्याज परतावा जमवायला, हरकत नाहीये. पण पैसे जे व्यवस्थित ऑनलाईन प्रोसेस करतात त्यांना सगळ्यांना व्याज परतावा चालू आहे. तेव्हा मी परत परत सांगतो सगळ्या महाराष्ट्रातील तरुणांना, मराठा तरुणांना की तुम्ही व्यवस्थित प्रकरण करा, काही हरकत नाही. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्ह्याचे ऑफिसेस आहेत अधिकृत महामंडळाचे, तुम्ही भेट द्या आणि ऑनलाईन प्रोसेस कोण करते व्यवस्थित त्याच्याकडेच जावा. सांगली जिल्ह्यातले जर हा व्हिडिओ बघत असतील तर माझं ऑफिस पलूस या ठिकाणी आहे, तुम्ही माझ्या ऑफिसला येऊ शकता, काही हरकत नाहीये, तुम्ही बिनधास्त येऊ शकता. आपल्या ऑफिसमध्ये व्यवस्थित महामंडळाचं प्रकरण केलं जातं, कारण मीच सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ 4 ते 4.5 वर्ष मी जिल्हा समन्वयन कामकाज पाहिलेलं आहे. माझ्या कार्यकाळात जवळजवळ 4 ते 4.5 हजार प्रकरण झाले सांगली जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळं माझं रात्रंदिवस महामंडळाचंच कामकाज चालू असतं. annasaheb patil महामंडळाचा खूप मोठा रेशो आपल्या ऑफिसला आहे, त्यामुळे बिनधास्त तुम्ही येऊ शकता. पण प्रकरण व्यवस्थित करा, अभ्यास करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा annasaheb patil mahamandal योजनेच्या बाबतीत भरपूर व्हिडिओज आहेत, त्या लेटेस्ट व्हिडिओचे लिंक मी खाली तुम्हाला टाकतो. माहितीचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही माहिती व्यवस्थित जाणून घ्या, काही हरकत नाहीये. अजूनही कोणी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब ठेवा, असं नवीन नवीन व्हिडिओज आपल्या चॅनल आपण नेहमी आणत असतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.